अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उद्योगपती एलॉन मस्क यांच्यामध्ये मागील काही दिवसांपासून मतभेद सुरू होते. दोघेही एकमेकांवर जोरदार टीका करत असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांचे जवळचे विश्वासू म्हणून मस्क यांच्याकडे पाहिलं जात होतं. एवढंच नाही तर ट्रम्प यांच्या सरकारमध्ये मस्क यांची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. मात्र काही दिवसांपूर्वी मस्क हे ट्रम्प सरकारमधून बाहेर पडले आणि त्यानंतर दोघांमध्ये मतभेद सुरू झाले. यावरून दोघांनीही एकमेकांवर गंभीर आरोप केले. त्यानंतर ट्रम्प आणि मस्क यांच्यातील वाद चर्चेचा विषय ठरला. ट्रम्प आणि मस्क यांच्यातील मतभेदाचं कारण म्हणजे बिग ब्युटिफुल बिल हा कायदा. हा कायदा नेमका काय आहे आणि एलॉन मस्क यांनी ही नवीन पॉलिटिकल पार्टी का स्थापन केली ते आता आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेतील जनतेला दिलेल्या काही प्रमुख आश्वासनाच्या आधारे दुसऱ्यांदा निवडणूक जिंकली. यातील काही आश्वासने जसे की विविध देशांमधून आयातीवर शुल्क लादणे कार्यकारी आदेशाद्वारे अंमलात आणता येतात, परंतु काही आश्वासने अशी आहेत की ज्यांची पूर्तता करण्यासाठी कायद्यात बदल करणं आवश्यक आहे, जो अमेरिकन काँग्रेसचा विशेष अधिकार आहे. अमेरिकेच्या दोनशे एकोणपन्नासाव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बहुचर्चित वन बिग ब्युटिफुल कायदा लागू केला. त्याच विधेयकावरून एलॉन मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची साथ सोडली. हे विधेयक लागू होण्याच्या दुसऱ्याच दिवशी एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी नावाच्या नवीन राजकीय पक्षाची स्थापना करण्याची घोषणा केली. त्यांनी सांगितले की हा पक्ष अमेरिकेतील लोकांना एकपक्षीय व्यवस्थेतून मुक्त करेल. मस्क यांच्या या घोषणेनंतर अमेरिकन राजकारणात खळबळ उडाली आहे. मस्क यांनी एक्सवर नवीन राजकीय पक्ष स्थापना करण्याची घोषणा केली. त्यांच्या एक्स पोस्टमध्ये अलीकडच्या सर्वेक्षणाच्या निकालांचा अहवाल देत त्यांनी लिहिले की आज तुम्हाला तुमचे स्वातंत्र्य परत देण्यासाठी अमेरिका पार्टीची स्थापना करण्यात आली आहे. या सर्वेक्षणात जनतेने दोन एकच्या प्रमाणात नवीन राजकीय पर्यायाची इच्छा व्यक्त केली, असा दावा एलॉन मस्क यांनी करत नवीन राजकीय पक्ष निर्माण केला. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिनी एलॉन मस्क यांनी एक्सवर एक पोल पोस्ट केला होता. त्यात म्हटले होते की तुम्हाला द्विपक्षीय व्यवस्थापनेवर स्वातंत्र्य हवं आहे का? या पोलमध्ये बारा लाखाहून अधिक लोकांनी भाग घेतला आणि बहुसंख्य लोकांनी होय असे उत्तर दिले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मस्क यांनी आपला पक्ष बनवला. अमेरिकेत सध्या रिपब्लिक आणि डेमोक्रॅटिक असे दोन पक्ष आहेत. आता एलॉन मस्क यांनी तिसरा पक्ष तयार केला आहे.
Elon Musk आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या कधी काळी खूप चांगली मैत्री होती. Elon Musk यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या निवडणूक प्रचारात लाखो डॉलर्स खर्च केले होते. त्यानंतर ट्रम्प यांनी डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीचे प्रमुख म्हणून Elon Musk यांची निवड केली होती. या विभागाचा उद्देश सरकारी खर्च कमी करणे हा होतो. परंतु वन बिग ब्युटिफुल या विधेयकावरून दोघांमध्ये संघर्ष सुरू झाला आणि मस्क यांनी ट्रम्प यांची साथ सोडली.